माही खान नावाच्या एका व्यक्तीने त्याच्या समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल केला. त्यामध्ये त्याने दावा केला होता की त्याला एका महिलेने मराठी बोलण्यास भाग केलं. हे प्रकरण विमानात झाल्याचं दिसत आहे. या घटनेनंतर माही खान याने व्हिडिओ तयार करून समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध केला होता. मनसे नेते अविनाश जाधव यांनी या संबंधित महिलेला ठाण्यातील मनसे कार्यालयात बोलावलं. त्यानंतर अविनाश जाधव यांनी माही खान याला शोधून मराठी बोलण्यास भाग पाडण्याचा इशारा दिला आहे.
ह्या ताई 3 दिवसापासून, 2 दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत, कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकारड्याला काही प्रेम नाहीये. त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढतायत म्हणून ते करतोय. मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही. हा जर मराठी, एक बाई, बंगाली बाई मराठी बोलू शकते, तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता, तुमचा बाप, तुमचा आजोबा यांना आम्ही पोसलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही, तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार. हा माझा शब्द आहे ना, तर मी नाव बदलीन माझं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.